संपूर्ण राज्यामध्ये गणरायाचं स्वागत अतिशय उत्साहात करण्यात आलंय. मात्र नांदूर शिंगोटे येथील गणरायाचं आगमन हे काही विशेष आकर्षण ठरलंय. नांदूर शिंगोटे येथील अचानक समाजसेवा मित्रमंडळाच्या वतीनं गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून गणरायाच्या मूर्तीची स्थापना केली जाते. अचानक मंडळाच्या विविध उपक्रमांनी आतापर्यंत तालुक्यात नाव गाजवलंय. यावर्षी मंडळाच्या वतीनं गणरायाच्या नावाने भव्य अशी पाच लाख रुपये खर्च करून प्रवेशद्वार बनवण्यात आले. मंडळाच्या वतीनं याच प्रवेशद्वारातून गणरायाचं स्वागत करण्यात आलंय. तर गणरायाच्याच हाताने फीत कापून हा आगळा वेगळा गणेश उत्सव आगमनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पंधरा फुटी गणरायाची मूर्ती मुंबईतून आणण्यात आली. गणरायाच्या हाताने प्रवेशद्वाराची फीत कापण्याचा कार्यक्रम झाला. हा कार्यक्रम एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्यात आला. आजपर्यंत या मंडळाने कुणाकडूनही कुठल्याही प्रकारची वर्गणी जमा न करता कार्यकर्त्यांच्या स्वखर्चातूनच हा कार्यक्रम घेतला जात असल्याची माहितीही मंडळाच्या वतीनं देण्यात आली. गणेशोत्सवामध्ये जेवणाचा कार्यक्रम, मंडळाची लाइटिंग तसेच सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम अशा विविध गोष्टींच्या माध्यमातून अचानक मंडळाचा सर्वच ठिकाणी बोलबाला असतो. यावर्षी एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी गणरायाचं स्वागत झाले. यावेळी संपूर्ण नांदूर शिंगोटे ग्रामस्थांनी हा परिसर गर्दीने फुलला होता. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.